नमस्कार, मी कावेरी दीपक मदने, इयत्ता बारावी सायन्सची विद्यार्थिनी. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी कविता सादर करीत आहे, सलाम का करावा. सलाम का करावा? मजुराचं शोषण करणाऱ्या मालकाला, दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या चालकाला आणि ओसट पडलेल्या त्या निषेधाच्या फलकाला सांगा ना सलाम का करावा. श्रावणात दरी मारणाऱ्या पावसाला, चूल विझवणाऱ्या कोळशाला आणि आत्महत्या करणाऱ्या माणसाला सांगा ना सलाम का करावा. कर्तव्यशून्य राजाला, सहन करत्या प्रजेला सांगा ना सलाम का करावा. धर्म नावाने केलेल्या पापाला, दंश करणाऱ्या पाळीव सापाला सापाला आणि दररोज दारू पिऊन आईला मारणाऱ्या बापाला सांगा ना सलाम का करावा. पाणी नसलेल्या झऱ्याला, आळा नसलेल्या लावणीच्या फडाला आणि तिरडी समोर ठेवलेल्या त्या घड्याला सांगा ना सलाम का करावा. माणसात खूट पाडणाऱ्या जातीला, विजून गेलेल्या वातीला आणि झोप उडवणाऱ्या त्या काळ्या रातीला सांगा ना सलाम का करावा. अशिक्षितपणाच्या हलगर्जीला, विद्यार्थ्यावर अन्याय घेणाऱ्या शिक्षकाला आणि लाच घेणाऱ्या कुठल्याही वर्दीला सांगा ना सलाम का करावा. काम नसलेल्या हाताला, फिरत नसलेल्या जात्याला आणि गंजलेल्या त्या तलवारीच्या पात्याला सांगा ना सलाम का करावा. विचारधारा नसलेल्या नेत्याला, गोत्यात आणणाऱ्या नात्याला आणि आपलीच जीभ कचकन चावणाऱ्या आपल्याच दाताला सांगा ना सलाम का करावा. आई बापाला वृद्ध आश्रमात सोडणाऱ्या लेकाला, कॉपी करून पास झालेल्या विद्यार्थ्याला आणि मागे ओढणाऱ्या प्रत्येक नातेवाईकाला सांगा ना सलाम का करावा. सांगा ना सलाम का करावा.